हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज सुके वाटाणे करणार आहे, ओलेवाले वाटाण्याची भाजी म्हणजे सुकी करणार आहे. हे बघा, धने पावडर आहे, तिखट आणि हळद आहे, लसूण जिरं बारीक करून आहे आणि हे एव्हरेस्ट मसाला आहे आणि हा सावजी मसाला आहे, मोहरी, कढीपत्ता, टोमॅटो आणि दाण्याचा कूट आहे, शेंगदाणे कूट. मी याला स्वच्छ धुवून घेते. तेल तापायला ठेवलं आहे, तेल आपलं तापले आहे, पाहू आता तापलं का? हां ठीक आहे, तापला. मोहरी ॲड करते मी. मोहरी आपली तडतडली आहे. आता लसूण जिरा ॲड करते. जाडसर बारीक करायचं आहे, खूप बारीक नाही आहे. पकू द्यायचं आहे याला. ठीक आहे, पकत आलं. कढीपत्ता ॲड केला. आता तिखट आणि हळद, आता आपले छोटे छोटे मसाले, धने पावडर, एव्हरेस्ट मसाला आणि हा आहे सावजी मसाला आणि आता टोमॅटो. छान सेंट सुटला आहे. हे बघा, आपला मसाला पकला आहे आणि टोमॅटो छान मऊ पडलेला आहे, सॉफ्ट झालेला आहे थोडं. आता आपण वाटाणे ॲड करू. हे बघा, टोम हे आपले वाटाणे पूर्ण ॲड झाले आहे. आता शेंगदाणा कूट टाकू. बस, मीठ. आता चवीनुसार मीठ ॲड करू.
हे बघा असं. आणि थोडं पाणी ॲड करावंच लागतं, सुके आहे पण शिजायला. आता मार्केटमध्ये छान वाटाण्याच्या शेंगा आलेल्या आहे, वेगवेगळ्या भाज्या करायला. थोडं पाणी ॲड करते मी. ठीक आहे, पाणी ॲड केलेलं आहे मी. आता झाकण ठेवते आणि फास्ट गॅसवर शिजवायचं नाही आहे, मऊ पडते ना स्लो गॅसवर, मग स्लो गॅसवर शिजू द्यायचं आहे. आता आपण झाकण खोलून पाहू. वा वा, मस्त छान सेंट येत आहे ना. बघा वा, शिजले. आता आपण याच्यात सांबार ॲड करू. बऱ्यापैकी गावरानी सांबार शेतातला. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त करा, शेअर करा. ठीक आहे, आपली भाजी तयार आहे. आता गॅस बंद करते मी आणि झाकण ठेवते.